नमस्कार, तुम्ही पाहत आहात Maha Update. मी आहे सपना. आज आपल्यासाठी एक अशी यशकथा घेऊन आली आहे जी प्रत्येक स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्याला प्रेरणा देईल. शेतकऱ्याच्या मुलाने संघर्षाच्या वाटेवर चालत अखेर अधिकारी होण्याचं स्वप्न साकार केलं आहे. होय, बोलतोय राज्यसेवा 2024मध्ये DYSP पद मिळवणाऱ्या प्रदीप गोरड यांच्याबद्दल. राज्यसेवा 2024चा निकाल लागलाय आणि त्यात पुण्यातील प्रदीप गोरड यांनी महाराष्ट्रात 12वा क्रमांक म्हणजेच रँक 12 मिळवत थेट DYSP पदावर झेप घेतली आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यातील गोरडवाडी या छोट्या गावातील हा तरुण शेतकरी कुटुंबातून अधिकारी बनला, हेच त्याच्या मेहनतीचं जिवंत उदाहरण आहे. DYSP हे माझं बालपणीचं स्वप्न होतं. 2017मध्ये स्पर्धा परीक्षेला सुरुवात केली तेव्हा MPSC म्हणजे काय हेच माहीत नव्हतं. पण सातत्य, प्रामाणिकपणा आणि आईवडिलांच्या आशीर्वादावर विश्वास ठेवला आणि आज तेच यश मला मिळालं. हा त्याचा पाचवा इंटरव्ह्यू आणि सहावी सलग मुख्य परीक्षा होती. म्हणजेच हार मानायची नाही हाच त्याचा मंत्र ठरला. त्याचे आईवडील साधे शेतकरी. शिक्षणाचं महत्त्व न कळताही त्यांनी मुलाच्या स्वप्नाला पंख दिले. आज त्यांचा मुलगा DYSP झाला आणि आनंदाश्रूंनी डोळे भरून आले आहेत. मित्रपरिवाराची साथ हेही प्रदीपच्या यशात मोठी आहे. त्याच्या मित्राने सांगितलं, आम्ही 2019 पासून त्याला DYSP म्हणूनच हाक मारायचो. आज ते खरं झाले. त्याची मेहनत पाहून आम्हाला खात्री होती की तो नक्की यशस्वी होणार. पुण्यातील शास्त्री रोड परिसर आज प्रदीपच्या जल्लोषात न्हावून निघालाय. गोरडवाडीचा गोरड झाला अधिकारी असे घोषणा संपूर्ण परिसरात घुमत आहेत. प्रदीप सध्या पुणे जिल्ह्यातील बिर्ला तालुक्यात कार्यरत आहे. त्याचा संदेश सर्व होतकरू विद्यार्थ्यांना: स्पर्धा परीक्षा म्हणजे आयुष्यभराची तपश्चर्या आहे. 100% प्रयत्न करा, मेहनतीवर विश्वास ठेवा आणि नियतीसुद्धा तुमच्या बाजूने उभी राहील. होय, हेच खरं. 6 वर्षांचा संघर्ष, अपयशांमधून शिकलेला धडा आणि आत्मविश्वासावर उभारलेलं यश. आज प्रदीप गोरड महाराष्ट्रासाठी प्रेरणास्थान बनला आहे. कष्ट, जिद्द आणि चिकाटी असेल तर यश काही दूर नाही, हे प्रदीप गोरड यांच्या यशातून स्पष्ट दिसते. अशाच प्रेरणादायी कथा आणि महाराष्ट्रातील अपडेटसाठी पाहत रहा Maha Update आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.